नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
कुरुंदवाड येथील नरेंद्र अप्पासाहेब माने, वय वर्ष 36, हे त्यांच्या दोन मुलांसोबत श्री क्षेत्र नरसिंहवाडी येथे कृष्णा नदीत आंघोळीसाठी गेले होते. मिळालेल्या माहितीनुसार नरेंद्र माने हे त्यांच्या मुलांना पोहायला शिकवत असताना स्वतः कृष्णा नदीच्या पाण्यात बुडाले. ते मोटरसायकलचा टायर ट्यूब इनर वापरून पाण्यात उतरले होते. त्यांच्या मुलांनी सांगितले की त्यांचे वडील पाण्यात बुडाले आणि बराच वेळ बाहेर आले नाहीत. मुलांनी जवळपास अर्धा तास त्यांची वाट पाहिली. त्यानंतर त्यांनी त्यांच्या आईला, नरेंद्र माने यांच्या पत्नीला बोलावून आणले. नरेंद्र माने यांच्या पत्नीने तातडीनं मदतीसाठी वझीर रेस्क्यू फोर्सला संपर्क साधला. वझीर रेस्क्यू टीमने त्वरित घटनास्थळी धाव घेऊन कृष्णा नदीच्या पाण्यातून नरेंद्र माने यांना बाहेर काढले आणि या दुर्दैवी घटनेत नरेंद्र माने यांचा मृत्यू झाला आहे. रेस्क्यू टीमने त्यांचे शव पाण्यातून बाहेर काढून पोलीस आणि त्यांच्या नातेवाईकांच्या स्वाधीन केले आहे. अनिश परामाम कुर्वी, कविला नरेंद्र माने, मृत नरेंद्र यांचा पत्ता गोठणपूर गल्ली, काळाराम कुरुंदवाड ही त्यांच्या मुलांची नावे सार्थक आणि वेदांत. आणि ही एक अत्यंत दुःखद घटना आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.